आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
स्वतःच्या प्रारब्धामध्ये जे आहे तेच मिळतं. तुम्ही कोणाची निंदा करा, हा कोणी काही करा, याची टोपी त्याला, त्याची टोपी याला करा, हा रातच जाऊन कोणाच्या कापसाचे बोंड काही होत नाही बाबा. हो. हा हा का म्हणले? तेच सांगायलो मी, मला माहिती आहे तुमच्या व्यथा सगळ्या, आम्हाला तेच सांगायला तुम्ही आणले. आलं लक्षात? आता तुम्हाला सांगतो, जसा कापसाचा भाव वाढला बरं का गुरुजी, जसा कापसाचा भाव वाढला तसा यायचा धंदा वाढला. कसा वाढला? अरे एक किलो आणला, एक किलो आणला चालता चालता तर केवढ्याचा व्हायला असं, आणि शंभर रुपयात तर पुन्हा आपली दिल्लीत झाली पूर्ण.
शंभर रुपये.
विठाला विठाला
झाला.
म्हणून चोराचं प्रमाण वाढलं, बरोबर आहे का? हा. काय चाललं होतं?
कीर्तन यम.
ते म्हणते यानं महाजलय पिच्छा धरला. कारण खरं सांगू अण्णा, तुमच्यामुळं, ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना, तुमच्यामुळं मला बोलता यायला लागलं. तुम्ही जर नसते तर माझं कीर्तन पडलं असतं रे दादा. तुमच्यामुळे बोलता यायला लागलं. माझ्यासाठी त्या माझ्या ज्ञानोबरायांनी, त्या पांडुरंगाने तुम्हाला पाठवलं रे दादा. काय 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 चाललं होतं आपलं? अरे भला किसी का करना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना. म्हणून हे बघा, लय बोलायचं होतं मला, पण आपली वेळ संपली. आला लक्षात? खूप मोठे प्रसंग होते परंतु ऐका, खूप मोठे प्रसंग होते, पण आता उरलेली सेवा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन रे दादा.
आलं लक्षात? हे कीर्तन आहे मायबाप. कळलं का कीर्तन तुम्हाला? कळलं का नाही सांगा? कसं जगायचं कळलं का नाही? कसं वागायचं कळलं का नाही? मग आता उद्यापासून वागतान का? वागतान का? ते म्हणतो देवाला डोळे. मला सांगा, आपण तुम्ही आम्ही इथं सगळेजण जमलोय, याच्यात सज्जन माणसं किती रे दादा? किती आहे सज्जन? वर हात करा, समजा करा. तुम्ही सज्जन आहेत का? आहेत का? नाही म्हणाले ते आता. बरं, आता तुम्ही हात नाही वर केले याचा अर्थ तुम्ही सज्जन नाहीत का? तुम्ही जर सज्जन नसता तर तुम्ही कीर्तनाला आले नसता. का आले असते का कीर्तनाला? आता दुर्जन तर गोधाळीमध्ये आहेत का नाही तर? हा, तुम्ही सज्जन नाहीत का? मग नाहीत का सज्जन? मग तुम्ही हात वर काऊन नाही केले? हा हा बरं, मग तुम्ही दुर्जन आहेत का? दुर्जन आहेत का? दुर्जन नाही, सज्जन नाही, मग नेमकं तुम्ही हाय तरी. अरे तुम्ही हेही नाही, तुम्ही तेही नाही, मग तुम्ही हाईत तरी रे दादा कोण? <laughs> आलं का लक्षात? पण माय बाप हे बघा, सुंदर जीवन आहे आणि परमार्थ शिकवला पक्ष्यांच्या रूपाने. माझा वेळ संपलाय म्हणून मी जास्त बोलणार नाही. बंद करू काय मावशो? बोलू नका, दोन मिनिटं राहिलंय. जाता जाता सांगून जाईल मायबाप. नाथ महाराजांनी पक्षाचं उदाहरण देऊन तुम्हाला आम्हाला जगायचं सांगितलं रे. हा, पक्षी अंगानी उतरती. आता अनेक पक्ष्यांचे उदाहरण होते, कधी वेळ प्रसंग मिळाला तर मी निश्चित सांगेल. हा, ते का गुंतो राहती. आपल्यास बरोबर बोलू नका. परांगणामध्ये पक्षी येतात, उतरतात. मी आधी सांगून गेलो, जेवढं लागेल तेवढं अन्न घेतात, खातात, निघून जातात. ते काय बंगला बांधत नाहीत, ते काय गाड्या घेत नाहीत, ते काही वावरावर वावर घेत नाहीत, ते काही आपल्या शेजारचे बांध कोरीत नाहीत. का कोरीत येत नाही मायबाप? हा, मग तैसे असावे संसारी आणि जोवरी प्राचीनाची दोरी. आता अनेक प्रकारच्या दोऱ्या सांगितल्या शास्त्रामध्ये. भक्तीची दोरी आहे, प्रेमाची दोरी आहे, हा अनेक दोऱ्या आहेत. पण आता आपली वेळ संपली म्हणून तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. एवढं करून वस्ती कर वस्ती आला. एखादा पाहुणा घरी आला आणि तो जर महिनाभर घरी राहिला तर त्याला पाहुणा म्हणत नाहीत, घर जावाई म्हणतात. ते पाहुणा नसतो. वस्ती कर वस्ती आला आणि प्रातकाळी उठून गेला. रात्री आपल्या वस्तीवरती येतो, जे काही त्याचं कार्य असेल ते करतो. साधू असेल, संन्यासी असेल, त्या ठिकाणी मधुकरी मागत गावगाव फिरतो आणि गावगाव फिरून प्रत्येक गावामध्ये तो त्या ठिकाणी तो थांबत असतो. रात्री विसाव्याला थांबतो, चला झाली माझी सेवा. पण सकाळी उठला की तो निघून जातो. तसा त्या ठिकाणी संसारामध्ये आपण तुम्ही आम्ही राहिलं पाहिजे. आणि जर तुम्ही असं राहिलं तर मात्र तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची व्यथा राहणार नाही. कारण मला सांगा, पक्ष्यांच्या जीवनामध्ये काही व्यथा आहेत का? नाहीत मायबाप. ते आनंदात जीवन जगतात, कुठेही राहतात, कुठेही खातात, कुठेही पिहतात. त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारची चिंता नाही. नाही संसारिक चिंता, नाही परमार्थिक चिंता. आता संसारिक चिंता तुम्हा आम्हाला आहे रे दादानो, आलं लक्षात आहे की नाही? आणि म्हणून त्या ठिकाणी या चिंतेतून बाहेर येण्यासाठी तुम्ही त्या पक्षाची त्या पक्षाचं त्या ठिकाणी वागणं अंगीकारा अंगीकारा का तर तैसे असावे संसारी जोवरी प्राचीनाची दोरी. नाथबाबा म्हणतात, शरण एका जनार्दन त्यासी भय कवन.
क्या बात.
काय? आणि एकदा का तुम्ही असं वागलं रे वागलं की तुमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचं भय राहणार नाही, हा नाही जन्मावर मरणाच्या व्यथा राहणार नाही. आता तुम्ही काय झोपाता का तिथं?
उद्यापासून हातरून पांघरून सोबत आणा. नाही जमलं कीर्तन तर खुशाल इथं झोपा. आपलं मोकळं जागा दुकान आहे माझं. हा, अजून बी तुम्हाला समजा झोप आली पोराव, माग पुढं बघायचं नाही आणि खुशाल इथं. आणि मग ऐसे असावे संसारी. कैसे? अरे लेकरासारखं असावं. यायला आहे का काही ताण? काही ताण नाही द्यायला, आहे ताण? हा, तैसे असावे संसारी. आणि मग जोवरी प्राचीनाची दोरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानेश्वर माऊली
झालेली सेवा पुनश्च एकदा तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी समर्पित करतो. अखिल कोट ब्रह्मांड नायक जगाचा मायबाप भगवान परमात्मा माझे ज्ञानोबर आहे, माझे तुकोबर आहे, त्यांनी मला सद्बुद्धी दिली. हा, हे काय कुठून रचून आणलं नाही बरं, मी मोकळा पसारा आहे, जे ध्यानात येईल निश्चित तुमच्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही दादा नो, का नाही? हा, तसं वागा मायबाप. लक्षात झालेली सेवा तुम्हा सर्व मायबापांच्या चरणी समर्पित करतो. मला या ठिकाणी समस्त ग्रामस्थांनी, आमचे सरपंच असतील, सर्व कमिटी असेल, ही सर्व भजनी मंडळी, आमचे गीताराम बाबा आहेत, हा आमचे रामेश्वर भाऊ आहेत, हे खूप खरंच खूप प्रेमळ मंडळी आहेत. आमचे गायके साहेब आहेत, शंकर महाराज आहेत, आमचे दादा आहेत, ही सर्व मंडळी आणि विशेष म्हणजे आमचे
सरपंच
सरपंचही देखील आहेत. वा, हा, अरे वा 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 वा, मी माझीचाच उदवतो चालू आहे, मग इकडे आजी बी हजर आहे.
कुंभेफळचे.
असू द्या, कोणा का गावच्या सरपंच आहेत ना
हो, आहेत आहेत.
त्या ठिकाणी. कोण्या गावचे सरपंच आहे?
कुंभेफळ
कुंभेफळचे सरपंच आहेत. आणि साहेबाचा
पोखरी.
सगळे सरपंच झाले बाबा. आता पहा किती योगायोग आहे. हा, हे दोन सरपंच आहेत आणि ते बी एकत्र आले.
नाही तर दोन सरपंचायचं, दोन जावायचं, दोन बुवाचं, दोन वादकाचं, दोन गायकाचं जमत नाही. पण ते देखील आले, आमचे सरपंच आहे. आनंद वाटला मायबाप, तुम्हा सर्व माय माता माऊल्यांचं दर्शन झालं, या सर्व माझ्या वडिलांचं दर्शन झालं, त्या ठिकाणी या सर्व संत मांदियाळीचं दर्शन झालं. मी आज धन्य झालो मायबाप. गुरुजीसारख्या माणसाने, गुरुजींचं आत्ता कीर्तन झालं जी टॉकीजला, मला वाटतं दिवाळीच्या नंतर त्या पिरियडमध्ये बारा तेरा चौदा तारखेला गजर कीर्तनाचा या धारावाहिकमध्ये गुरुजींचं कीर्तन झालं. आणि एवढ्या मोठ्या माणसं माझ्या सारख्या माणसाच्या कीर्तनाला आले. ही सर्व गायक मंडळी. आता साहेब तर ते साहेब आहेत, जराशी
सुंदरी.
हा कसा मार भेटतो सुंदरीचा. म्हणून साहेब हजर आहेत, आमचे रामेश्वर भाऊ आहेत, गीताराम महाराज आहेत. मला ते खूप त्यांनी सुरुवातीपासून जसे मी आळंदून आलो तसं मला कुठेही काही कार्यक्रम त्यांच्या हातचे असेल काही असेल तर ते मला सांगत असतात. अशीच तुमची देखील कृपादृष्टी माझ्यावरती असू द्यावी. शंकर महाराज आहेत. आता बघा ना, हे काय सुंदर म्हणजे अगदी गोंडस आहे की नाही, व्यक्तिमत्व आहे की नाही? पण जसं गोंडस व्यक्तिमत्व आहे तसं आवाज सुद्धा गोड आहे रे दादा. हा, खूप सुंदर. आणि ही सर्व मंडळी त्या ठिकाणी माझ्या साथीला आहेत. ही सर्व टाळकरी आणि सिस्टम आल्यानंतर फार खूप सुंदर त्या ठिकाणी साथ केली.
आज शिट्टी वाजलीच नाही.
म्हणजे रोज वाचत्या काय?
आज शिट्टी वाजली नाही.
रोज शिट्ट्या वाजत्या? होय, खरं सांगा, वाचते का? हो अण्णा काय मिळे, वाचते का शिट्टी? आज कशी वाजन?
गावरान तडका. आज गावरान तडका.
मी आल्यावर चांगल्या चांगल्याच्या शिट्ट्या वाजत्यात. असू द्या माय बाप, हे माझं भोळ बाबड बोल नाही बरं. म्हणून झालेली सेवा पुनश्च एकदा आणि सेवेला इथेच पूर्ण विराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.